किसान चौकात पोलिसांची धडक कारवाई, जुगार अड्ड्यावर छापा, 8 जण ताब्यात. ichalkaranji शहरातील किसान चौक परिसरातील एका इमारतीच्या टेरेसवर सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर शिवाजीनगर पोलिसांनी धडक कारवाई करत 8 जणांना ताब्यात घेतले. या कारवाईत एकूण 76,680 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून यामध्ये 16,680 रुपयांची रोकड आणि सुमारे 60,000 किमतीचे 5 मोबाईल फोनचा समावेश आहे. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल अरविंद माने यांनी फिर्याद दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार किसान चौकातील अजित जाधव यांच्या मालकीच्या इमारतीच्या टेरेसवर 3 पानी जुगार सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी पथकासह छापा टाकला असता तेथे 8 जण जुगार खेळताना आढळून आले. ताब्यात घेतलेल्या संशयितांची नावे आतिश रणजित माळी 35, राहुल सखाराम माळी 35, आकाश अशोक जाधव 37, राजेश सायबू जाधव 54, सर्व राहणार गोसावी गल्ली, संजय वसंत शिंदे 49, अजित शंकर जाधव 44, दोघे राहणार कलानगर, अरमान अरीफ मोमीन 32, राहणार थोरात चौक आणि राजेंद्र शंकर भिसे 50, राहणार बंडगर माळ अशी आहेत. शिवाजीनगर पोलिसांनी सर्व आरोपींना ताब्यात घेऊन पुढील तपास सुरू केला आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.